शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून panhala तालुक्यातील वारणानगर इथं अभिनव उपक्रम राबवण्यात आला. लाल बहादूर शास्त्री भवनमध्ये महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानच्या ताराराणी ब्रिगेडच्या वतीनं 1000 चौरस फुटाची रांगोळी काढून त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र साकारण्यात आलं. ही रांगोळी पाहण्यासाठी शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा राज्याभिषेक दिन उत्साहात साजरा झाला. त्यानिमित्त panhala तालुक्यातील वारणानगर इथल्या लाल बहादूर शास्त्री भवनमध्ये महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानच्या ताराराणी ब्रिगेडतर्फे 1000 चौरस फुटाचं शिवछत्रपतींचं रांगोळी चित्र साकारण्यात आलं होतं. panhala तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या आशा संदीप चव्हाण यांनी हे रांगोळी चित्र साकारलं. त्यांना या चित्रासाठी संगीता मोरे, पद्मा शेटे, मुनेरा कुरणे, सिद्धी मोकाशी, प्रतिभा सुतार यांच्यासह 20 महिलांनी सहकार्य केलंय. हे रांगोळी चित्र बघण्यासाठी शिवप्रेमींनी वारणानगरीतल्या शास्त्री भवनमध्ये गर्दी केली होती.